तर पूंछमध्ये पाकिस्तानी लष्कराच्या भडीमाराची दृश्य आपल्यापर्यंत आलेली आहेत. पाकिस्तानचा नागरी वस्त्यांवरती हल्ला कसा चाललेला आहे, लष्कराला तर भिडता येत नाही भारताच्या, तर पाकिस्तानने सरळ निवडलं भारतीय नागरिकांना. आणि पूंछमध्ये पाकिस्तानी लष्करानं कसे हे हल्ले केले त्याची दृश्य आपल्यापर्यंत आलेली आहेत. नागरी वस्त्यांवरती हल्ला करण्याइतका भ्याडपणा पाकिस्तान सध्या दाखवतोय. पाकिस्ताननं गेल्या काही काळापासून काश्मीरमध्ये पहिल्यांदा हल्ला चढवला तो दहशतवाद्यांच्या माध्यमातून, आणि आता स्वतःचं लष्कर, ट्रेंड लष्कर यांनी भारताच्या लष्कराला तोंड देण्याच्या ऐवजी आता भारताच्या नागरी वस्तीवरती हल्ला करणार आहेत का भेकडपणा पाकिस्तान दाखवतो. ही ती दृश्य पूंछ या भागामध्ये कशा प्रकारे पाकिस्ताननं नागरी वस्तीवर हल्ला केला.
पुन्हा एकदा अनेक ठिकाणी नागरी वस्तींवरती हल्ला करण्यात आलेला आहे आणि पाकिस्तानची ही जुनी खोड आहे की कुठेतरी नागरिकांवरती हल्ला करायचा आणि त्यानंतर एका दृष्टीने वीकन करायचं.
अर्थात पूर्वी याच्यातून प्रश्न असा आहे, ज्या jammu kashmir वरती पाकिस्तान हक्क सांगतो तिकडल्याच माणसांना मारण्यात त्याला लाज वाटत नाही, हेच दाखवून देतो की पाकिस्तानला तिथल्या लोकांचं काही पडलेलं नाही ना jammu kashmir चं काही पडलेलं. पाकिस्तानी नागरी वस्तीवरच्या हल्ल्याची ही दृश्य. पूंछमध्ये पाकिस्तानी लष्करानं भ्याड हल्ला कसा केला ते आपण पाहिलं. भारती आपल्या सहकारी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. भारती.
प्रसन्न, हे जे आपण आता सीसीटीव्ही बघतोय आपल्या स्क्रीनवर, ते सीसीटीव्ही पूंछ भागातलं आहे आणि आपण वारंवार आपल्या बाजूने सांगतो आहे की आपण कुठल्याही परिस्थितीत निष्पाप नागरिकांवर हल्ला केला नाही, मात्र त्याच्या बरोबर विरोधात पाकिस्ताननी काय केलं याचा पुरावा देणारे हे सीसीटीव्ही फुटेज आहे, हे व्हिज्युअल्स आहेत.
हम्म. हम्म.
कारण घर दिसतंय, आपण बघू शकतोय की घराचं अंगण आहे आणि घराच्या अंगणात अशा पद्धतीने हा हल्ला झालेला आहे.
हम्म.
अटॅक ज्याला आपण केला गेला म्हणतो त्या पद्धतीने, आणि किती मोठा स्फोट झाला आपण बघू शकतो की केवढा मोठा तो स्फोट आहे जो सीसीटीव्हीत कैद झालेला आहे.
हम्म.
त्यामुळे पुन्हा एकदा आपण याला पुरावा म्हणू शकतो, पाकिस्तानी खोटं आता पुन्हा एकदा उघड झालंय या सीसीटीव्हीमुळे.
धन्यवाद भारती तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. पुन्हा एकदा हे दृश्य पाहूयात, पाकिस्तान कसा भ्याड हल्ला करतोय भारतीय नागरिकांवर. पूंछमधली ही दृश्य आहेत. एक मोठं घर दिसतंय ज्या घराच्या आवारात पाकिस्तानने बॉम्बिंग केलेलं आहे. हा हल्ला इतका भीषण होता की त्यामुळे सगळा परिसर धुरानं भरून गेला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.